स्वतःच्या हिमकीवर घ्या ना पंचवीस हजाराचा काय पाच पाच लाखाचे मोबाईल घेऊन फिरा बापाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे माझ्या पोराकडे पाच लाखाचा फोन आहे थटात सांगितलं पाहिजे त्यांनी बापाच्या जीवावर कसले करता गोष्टी ह्या <स्वाँगा> सगळ्या गोष्टी करायला तुमच्याकडं आयुष्य पडलंय हवं ते करता येईल हवं ते करता येईल आता वेळ अभ्यास करायची आहे आता वेळ स्वतःच्या आयुष्याला आकार द्यायची आहे त्याकडं त्याकडं लक्ष दिलं पाहिजे हे महत्वाचं आहे सगळ्यात महत्वाच नाहीतर कुणी विचारणार नाही अजिबात नाही मी कधीच असं म्हणत नाही मुलांना अभ्यास करा पालकांनी सुद्धा मुलांना अभ्यास करा म्हणण्यापेक्षा आधी अभ्यास का करायचा आहे ते एकदा सांगा एखादी झोपडपट्टी त्यांना दाखवा त्या झोपडपट्टीतलं जगणं त्यांना अनुभवू द्या चार घर मागून आणल्या शिवाई सायंकाळचं पोट भरता येत नाही अशी काही माणसं जनावरांचं जीन जगतायत हे आमच्या पोरना एकदा दाखवा आणि उंच उंच महाल सुद्धा त्यांना नेऊन दाखवा त्यांना सांगा ह्या झोपडपट्टीत आहे उघडा नगडा अनवाणी भीक मागत जगतोय कारण हा आडानी आहे शिकला नाही आणि हा महालात राहतोय याच कारण भारतातलं शिक्षण पूर्ण करून परदेशातलं शिक्षण घेऊन तो इथं आला आहे थाट ही श्रीमंती ही स्वतःच्या गुणवत्तेच्या बळावर मिळवता येते हे सांगा तुला कुठलं जगण स्वीकारायचं आहे ते झोपडपट्टीतलं का महालातलं मग ठरवेल तो त्याला काय आहे काय म्हणून त्याला जगायचं आहे हातपाय त्यालाही आहेत अडचण काहीच नाही यश या आणि आपण यांच्यामध्ये फक्त भीती उभा असते भीती जगात घाबरण्यासारखं दुसरं काहीच नाही घाबरण्यासारखी फक्त एकच गोष्ट आहे भीती भीती बस ही भीती एकदा बाजूला केली की मग जग आपला आहे दुसरं काही ना नाही छोटा नरेंद्र आंब्याच्या बागेत गेला होता आंबे पाळ खात होता पारेकरांना बघितलं त्यांना झटकायला तो आला आणि त्या नरेंद्रना खाली उतरावा म्हणून तो पारेकर नरेंद्रला म्हणाला अरे खाली उतार त्या झाडावर भूत आहे भूत तो छोटा नरेंद्र म्हटला भूत आहे का मग आधी त्याला भेटतो आणि मग खाली येतो भीती नाही त्या निर्भय नरेंद्राचेच पुढं स्वामी विवेकानंद झाले काढून टाक ना भीती डोक्यात ना अजिबात काही विषय नाही एक गोष्ट लक्षात ठेवा मानव वंश शास्त्रज्ञ असं सांगतात की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचंय ते सांगा आम्ही त्याला घडवून दाखवतो काही सांगा घडवता येत बनवता येत हवं ते तयार करता येत सगळं आहे तुमच्यात सगळं फक्त आजूबाजूचं वातावरण आजूबाजूची परिस्थिती आणि तुमच्यावर होणारे संस्कार कसे हवेत मग कसं घडता येतं हे वैशिष्ट्य आहे सगळ्यात महत्वाचं आईला वाटायचं खूप की छोट्या एडिसन शिकावं पण एडिसन बहिरा होतात आणि बहिरा होता म्हणूनच मतिमंद असल्यासारखा होता पण आईची इच्छा आहे शिकावं त्यांनी आणि तिने या छोट्या एडिसनला शाळेत टाकलं एडिसन शाळेत ला। जायला लागला शिक्षक शिकवत होते पण या एडिसनला ऐकूच येत नव्हतं ऐकूच येत नाही तर ग्रहण काय करणार ग्रहणच काही नाही झालं तर काढणार काय शिकणार काय विषयच नाही शिक्षकांनाही प्रयत्न केले पण चार पाच दिवसानंतर त्यांच्या लक्षात आलं काही उपयोग नाही शेवटी एका दिवशी एडिसन शाळेतनं घरी निघाला त्यावेळी त्या शाळेतल्या शिक्षिकेनं एक पत्र त्या एडिसन जवळ दिलं आणि सांगितलं घरी जाऊन तुझ्या आईला दे एडिसन घरी आला आईनं विचारलं एडिसन कसा गेला आजचा दिवस एडिसन म्हटला खूप छान आणि एडिसनं त्या शिक्षिकांनी दिलेलं पत्र आईच्या पुढे जर आई आमच्या मॅडमनी दिलंय एडिसनच्या आईनं ते पत्र फोडलं ती वाचायला लागली त्या चिठ्ठीत एडिसनच्या शिक्षिकेनं लिहिलं होतं तुमचा एडिसन शिकण्याच्या पात्रतेचा नाही जगातला कुठलाच शिक्षक तुमच्या मुलाला शिकवू शकत नाही तो कधी शिकू शकत नाही कृपा ना करून त्याला उद्यापासून शाळेत पाठवू नका आमची शाळा शिकवत एडिसनच्या आईच्या डोळ्यातून खळ दृश्य अश्रू सुटला एडिसन विचारलं आई काय लिहिलंय ग आपल्या मुलाला आपला अश्रू दिसू नये म्हणून एडिसनच्या आईनं तो अश्रू पुसला आणि हसत एडिसनच्या आई एडिसनला म्हणाली अरे बाळा तुमच्या बाईने लिहिलंय की तुमचा एडिसन खूप हुशार आहे इतका हुशार आहे की त्याच्या वर्गातल्या बाकीच्या मुलांना त्याच्या हुशारी इतका व्हायला खूप वेळ जाईल त्यामुळे काही दिवस तुम्ही एडिसनला घरीच शिकवा तोपर्यंत आम्ही वर्गातल्या मुलांना शिकवतो आणि एडिसन सारखं हुशार करतो मग एडिसनला शाळेत पाठवून द्या तू खूप हुशार आहे असं तुझ्या बाई म्हणत होत्या एडिसन म्हटलं खरंच आई म्हटली हो आता बाळा उद्यापासून मी तुला घरीच शिकवणार शाळेत नाही जायचं आणि त्या छोट्या एडिसनला त्याची आई घरातच शिकवायला लागली शिकवत राहिली तो एडिसन हजारो प्रयोग करता झाला आज हे तुमच्या डोक्यावर उजळणारे बल्ब ट्यूब लाईट दिसतायत हे लकलकणार झुंबर दिसतय एडिसन नसता तर हा विजेचा शोध बल्बचा शोध लागला नसता आज मोहम्मद रफींची किशोर कुमारांची लता मंगेशकरांची गाणी आम्ही कानात साठवत ऐकत राहतो थॉमस अल्वा एडिसन तर रेकॉर्डिंगचा शोध लागला नसता मीनाची झाली नसती आणि जुनी गाणी पिढीपर्यंत पोहोचली नसती हा एडिसन आईनं घडवला चाळीस वर्ष उलटली आणि चाळीस वर्षानंतर एडिसनची आई निर्वतली मरण पावली तेव्हा हा एडिसन आपल्या आईच्या खोलीत गेला आईची ट्रंक उघडली आणि आईच्या त्या ट्रंकेमध्ये चाळीस वर्षापूर्वी त्याच्या शाळेतल्या शिक्षिकेनं दिलेलं ते पत्र सापडलं एडिसननं ते उघडलं आणि वाचायला लागला शाळेतल्या शिक्षिकेनं लिहिलं होतं तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही आणि एडिसनच्या डोळ्यातनं घळघळ पाणी उखळायला लागली मी शिकण्याच्या पात्रतेचा नसतानाही माझ्या आईनं माझ्या उरात उमेद पेरली की तू शिकू शकतोस माझ्या आईनं मला विश्वास दिला की तू हो होऊ शकतोस हा विश्वास ही उमेद तुम्हाला यशापर्यंत पोहोचवत असते ही उमेद आणि हा विश्वास हवा आमच्या उरात हवा आपण कशातच कमी नाही आहोत अजिबात नाही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या या जगात हुबहू तुमच्यासारखा दिसणारा दुसरा कुणी तुम्हाला भेटलाय का हा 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 त्याच्यावर मनीत माझ्यासारखा जण आहे नाही हो अजिबात नाही एकशे तीस कोटी लोकसंख्या झाली आहे देशाची पण उरलेल्या एकशे तीस कोटीत तुम्ही वगळता तुमच्यासारखा दुसरा कुणीच नाही या जगात तुम्ही एकमेव आहात या जगात तुम्ही एकमेवा द्वितीय आहात या जगात दुसरा तुमच्या सारखा कुणीच नाही अरे तुम्ही एकमेव आहात याचा अभिमान बाळगण्यापेक्षा आपण कुठेतरी कमी आहोत याचा न्यूनगंड का बाळगायचा स्वतःला कमी का समजायचं हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे सगळ्या क्षमता सगळ्या शक्ती तुमच्यात आता फक्त सगळ्या एकवटून उभा राहायला हव्यात आमची अडचण काय माहिती आहे बरेच विद्यार्थी येतात खूप अभ्यास करावा वाटतो पण लक्षच लागलं नाही खूप अभ्यास करावा वाटतो पण एकाग्रताच होत नाही काय काय सांगतात तो चारच तास अभ्यास करतो तरी सगळं त्याच्या लक्षात राहतं मी अठरा तास वाचत असतो तरी काहीच दुसऱ्या दिवशी लक्षात राहत नाही आमच्या विद्यार्थ्यांच्या शंका इथे साजिक काय तुम्हाला माहिती आहे हे का होत आपल्या मानसिक आणि शारीरिक शक्ती एकाच ठिकाणी केंद्रीभूत होणं आणि त्या केंद्रीभूत झाल्यानंतर जी ऊर्जा तयार होते तिला एकाग्रता असं म्हणतात मानसिक तुमचं मन पूर्णपणे तुमच्या ध्येयाकडेच केंद्रीभूत झालं पाहिजे तुमच्या शरीराच्या सगळ्या शक्ती त्याच ध्येयाकडे केंद्रीभूत झाल्या पाहिजेत मानसिक आणि शारीरिक दोन्ही शक्ती एकरूप होतील तेव्हा तुम्ही एकाग्र व्हाल नाहीतर बसलाय पुस्तक घेऊन आणि मन कांतारा बघितला नाही अवतार तू आलाय काही लक्षात राहणार नाही काही लक्षात राहणार नाही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा आम्ही चित्रपट पाहतो बघायलाच हवे पण तुम्हाला माहिती आहे इलाहाबादवरनं आलेला एक तरुण सव्वा सहा फूट उंचीचा किरकोळ शरीर पण चा। त्याचं ध्येय ठरलं होतं मला मोठ्या पडद्यावर काम करायचं आहे मला अभिनेता व्हायचा आहे पण त्याची शरीर यष्टी आणि त्याचा ताडमाड उंचीचा ता प्रकार बघितल्यावर कुठला निर्माता त्याला स्वतःच्या चित्रपटातच घेत नव्हता रोज उठायचा रोज निर्मात्यांची उंबरटेट छिचवायचा पण सगळीकडनं नकार आकाशवाणीची जाहिरात निघाली निवेदकासाठी मुलाखती हा मुलाखत द्यायला गेला मुलाखत दिली आणि आकाशवाणीवाल्याने पत्र पाठवलं तुमचा आवाज रेडिओ साठी योग्य नाही सबब नकार तिथेही निराशा पदरी पडली वैतागला शेवटी खायला नसायचे प्लॅटफॉर्मवर उभा राहून एखादा वडापाव एखादा केळ खाऊन दिवस काढायचा अशा भयान परिस्थितीत होता पण हाताला येत नव्हतं काही अखेर निघाला रेल्वे स्टेशन वरून परत इलाहादला जायला आणि अचानक त्याचा भाऊ धावत आला चल तुला, तुला तुला चित्रपटात काम मिळालंय मोठा आनंद झाला धावत धावत आला आल्यानंतर कळालं चित्रपटात सात हिरो आहेत आणि त्यात हाय पण असू दे ना काही अडचण नाही मिळालं ना काम गेल्या तीन चार वर्षाच्या धडपडेला यश आलं त्यांनी पहिला चित्रपट केला सत्ते पे सत्ता धडपडत राहिला दार ठोटवत राहिला काम मिळत राहिली छोटी मोठी करत राहिला सतरा चित्रपट केले आणि सतराच्या नाही चिकाटी ठरली नाही करायचंय मला अभिनेता व्हायचाय मी होणार सतरा चित्रपट फ्लॉप झाल्यावर अठरावा चित्रपट त्याचा आला ज्याचं नाव होत आनंद या चित्रपटातली त्याची भूमिका गाजली आणि त्याला नवा चित्रपट मिळाला आणि एकोणीशे ऐंशीच्या दशकामध्ये सगळ्या चित्रपट गृहावर ब्लॅक बुस्टर चित्रपट म्हणून त्या चित्रपटाची नोंद झाली आणि भारतीय चित्रपट सृष्टीला नवा अँग्री अमिताभ बच्चन अमिताभ बच्चनच युग सुरू झालं यशाचा एक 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 पायऱ्या तो पुढा पुढे जात राहिला आता कुठं यशाची चव चाकतो आहे सेट वर अपघात झाला पोटात सुरा खोपासला गेला आणि आम्ही था हात ना झाला पोटातली सगळी आतडी नाचली ऑपरेशन करताना चिमटा आत घातला आणि त्याच्यात आतड धरायला गेलं तर आतड तुटून वर यायच टाका घालणार कुठं आणि कुणाचा अशा सुटल्या आणि संपूर्ण भारतभूमीवर अमिताभसाठी प्रार्थना सुरू झाल्या पण त्या तो वाचला पुन्हा बाहेर आला पुन्हा संघर्षासाठी सिद्ध झाला शूटिंग करताना जीवावर आता परत तिकडे वळणार नाही नाही तो परत वळाला आपल्या ध्येयाचं लक्ष त्यांनी अजिबात सोडला नाही तो परत चित्रपट सृष्टीत काम करत राहिला परत बघता बघता चित्रपट करतानाच त्यांनी स्वतःची चित्रपट निर्मिती करणारी संस्था चालू केली एबीसीएल आणि दुर्दैव काही दिवसातच ही त्याची स्वतःची एबीसीएल नावाची निर्मिती संस्था दिवाळ निघाली बुडाली आम्ही बच्चन का होता नव्हतं तेवढं सगळं केलं कंगाल झाला पुरता कंगाल नियतीनं परत शून्य करून ठेवलं हातात काम नाही खिशात पैसा नाही नोकरांकडून उसने पैसे घेऊन दिवस काढले अमिताभ बच्चन एके दिवशी यश चोपडा नावाच्या दिग्दर्शकांना भेटायला गेला यजिंच्या पुढ्या उभा राहिला आणि याचींना सांगितलं याची आय एम मला कामाची गरज आहे याची यजींच्या डोळ्यात पाणी तराळलं याची पुढे चाले अमिताभ कर न मिठी मारली आणि त्याच्या पाठीवर थोपट्यात म्हणाले मी उद्याच तुझ्यासाठी नवा चित्रपट सुरू करतो आहे आणि दुसऱ्या दिवशी यश चोपडाने चित्रपट चालू केला त्याचं नाव होतं मोहब्बते